महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये इन्कमिंग सुरू आहे. आज शिर्डी येथील हॉटेल संगम या ठिकाणी संवाद शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत शेकडो तरुणांनी Ajit Pawar यांच्या पक्षासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त करत मोठ्या संख्येने पक्षामध्ये प्रवेश केलाय. नेवासा तालुक्यातील तरुण तडफदार आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे खास विश्वासू मानले जाणारे अब्दुल भैय्या शेख यांच्या पुढाकाराने अनेक तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. या प्रसंगी अब्दुल भैय्या शेख यांच्याशी खास बातचीत केली राहुल कोळगे यांनी.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये शिर्डीमध्ये आज संवाद मेळावा संपन्न झाला आणि या संवाद मेळाव्यात अनेक जे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षावर प्रेम दाखवलेलं आहे. त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आपल्याबरोबर बोलण्यासाठी या ठिकाणी अब्दुल भैया शेख आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. दादा, काय सांगाल?
आज संवाद शिबिराच्या निमित्तानं सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीत नेवासा तालुका, शेवगाव तालुका आणि तसेच नगर जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी मनसे सॉरी पाथर्डी या ठिकाणचे देखील काही पदाधिकारी, मनसे, BJP आणि विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनेतील कार्यकर्त्यांनी आज राज्याचे प्रांताध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, युवकांचे अध्यक्ष सन्माननीय सूरजजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर युवकांचे नेते सन्माननीय पार्थदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास दाखवत आज जिल्ह्याचे नेते सन्माननीय अविनाशजी आदिक साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अशोकजी सावंत साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सन्माननीय कपिलजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज हा पक्षप्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी मनसेमधून मनसेचे जे आपल्या जिल्ह्याचे सचिव आहेत सन्माननीय विलासरावजी देशमुख, ते कुकाणा ग्रामपंचायतचे सदस्य देखील आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी आज किरणजी पालवे जे विद्यार्थी संघटनेचे मनसेचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर विधी संघटनेचे विविध संघटनेचे पदाधिकारी, मनसेचे सेलचे अध्यक्ष सन्माननीय वाघमारे, प्रवीणजी वाघमारे, त्याचबरोबर शरदजी शिंदे मोरे, शरदजी मोरे आणि रामभाऊ भवार, त्याचबरोबर शिंदे, या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. आमचे नेवासा विधानसभा मतदारसंघातून सन्माननीय नवथर पाटील, जे आपल्या नागापूर सोसायटीचे संचालक आहेत, त्यांनी देखील आज दादांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर डॉक्टर बडाख आणि डॉक्टर बडाख यांचे बंधू सन्माननीय अशोकजी बडाख, त्याचबरोबर बडाख पाटील, त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. संचालक आहेत ते अशोक सहकारी साखर कारखान्याचे. आणि सतीशजी कावरे पाटील जे उद्योजक आहेत कोकण भागातील, जॉन्सन मकासरे, अशफाक इनामदार, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी विकासजी म्हस्के. आता 50 पेक्षा जास्त लोकांनी प्रवेश केला, सगळ्यांचे नावं घेणं शक्य नाही, पण हे प्रमुख लोकांची नावं घेतली. यांनी सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करून अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. त्यांचं सगळ्यांचं आम्ही अजितदादांनी आणि सर्व सगळ्या
एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीवर प्रेम दाखवलंय, काय सांगा?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थानं युवकांना न्याय देणारा पक्ष आहे, सर्व समाजाला न्याय देणारा पक्ष आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम जर कोणी करत असेल तर खऱ्या अर्थाने राज्याचे जे नेते आहेत आदरणीय अजितदादा पवार साहेब हे करतात. आणि त्या सगळ्या लोकांना असं वाटतं की आपल्याला न्याय कुठे मिळू शकतो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. माझ्यावरून घ्या, मी एक सर्वसाधारण युवक आहे. मी 12 ते 13 वर्षापासून संघटनेत काम करतो. मी विविध पदं भोगितलेली आहे. आजपर्यंत मला 15 पेक्षा जास्त पदांवरती काम करण्याची संधी सन्माननीय अजितदादांनी दिली. आणि याच 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला AB form पण दिला, माझा सन्मान केला. नेवासा विधानसभेमध्ये जर बघितलं तुम्ही तर मुरब्बी लोक त्या ठिकाणी राजकारण केले आहे. तो साखर सम्राटांचा आजपर्यंतचा एक वेगळा असा प्रभाव असलेला मतदारसंघ आहे. आणि त्या मतदारसंघात माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबात येणाऱ्या एका गिरणी चालवणाऱ्या बाईचा मुलगा, एका रिटायर कंडक्टरचा मुलगा, अशा सर्वसाधारण मुलाला ज्यांनी संघटनेत काम केलंय, अशा संघटनेत काम करणाऱ्या युवकाला दादाने एबी फॉर्म देऊन जो सन्मान केला त्याच्यावरती खऱ्या अर्थाने सगळ्या लोकांना एक वेगळं भावलेलं आहे ते. आणि त्यामुळे आज ह्या सर्वांनी पक्षामध्ये प्रवेश केला.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकाच्या अनुषंगाने एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा जत्था राष्ट्रवादीमध्ये येतोय, कसं बघता?
उद्या पण त्या ठिकाणी 50 पेक्षा जास्त लोक पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. तुम्हाला मी सांगतो की ह्या महिन्यात जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात 1000 पेक्षा जास्त पक्ष प्रवेश होतील, हा मी तुम्हाला खात्रीलायक शब्द देतो. मला जवळजवळ आजपर्यंत तालुक्यातले विविध क्षेत्रातील विविध लोक भेटून गेले, मोठे मोठे लोक भेटून गेले, पण सगळ्यांनाच पक्षामध्ये घ्यायचं किंवा नाही घ्यायचं तो विषय आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन करणार आहोत. आणि आदरणीय अजितदादांना विचारल्याशिवाय मी कुठले पाऊल उचलत.
अजित पर्व जे आहे ते भावलंय का?
100% ही अजित पर्वाची सुरुवात आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, नेवासा तालुका अजित पर्वाची ही सुरुवात आहे. नेवासा तालुका मी तुम्हाला 100% सांगतो, एक महिन्यानंतर संघटनेच्या बाबतीत नंबर 1 ची संघटना नेवासा तालुक्यातील राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो.